श्री स्वामी समर्थ तुम्ही शारीरिक वेदना मानसिक ताण न संपणाऱ्या समस्या किंवा आयुष्यातील कठीण परिस्थितीतून मार्ग शोधत आहात का जर हो तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक संजीवनी ठरू शकतो आज मी तुम्हाला सांगणार आहे साक्षात दत्तगुरूंचा एक असा अचूक उपाय जो तुमच्या सर्व दुःखातून संकटातून आणि वेदनांतून तुम्हाला त्वरित मुक्ती देऊ शकेल हा उपाय काय आहे तो कसा करायचा आणि त्याचे अद्भुत फायदे काय आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेवदत्त नक्की लिहा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया समस्येची ओळख आणि उपायाचे वचन आपल्या आयुष्यात सुखदुःखं येत जात असतात कधी अचानक आरोग्य बिघडते कधी आर्थिक अडथळे येतात तर कधी नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो लाख प्रयत्न करूनही परिस्थिती सुधारत नाही आणि आपण निराश होतो अशावेळी फक्त एकच शक्ती आपल्याला आधार देऊ शकते ती म्हणजे साक्षात परब्रह्मस्वरूप दत्तगुरूंची दत्तगुरु हे गुरु डॉक्टर आणि संकटमोचक आहेत आज मी तुम्हाला त्यांच्या एका अत्यंत प्रभावी मंत्राबद्दल आणि त्यासोबत करायच्या विधीबद्दल माहिती देणार आहे ज्याचा अनुभव घेऊन हजारो लोकांनी त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत उपायाचे रहस्य दत्त महाराजांचा महामंत्र दत्तगुरूंनी सांगितलेला हा अचूक उपाय म्हणजे त्यांचा अत्यंत शक्तिशाली रोगनाशक आणि संकट निवारक महामंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही ऐकला असेल पण त्याचे सामर्थ्य कल्पनातिक आहे दिगंबरा याचा अर्थ दिशा हे ज्याचे वस्त्र आहे म्हणजेच सर्वव्यापी अनंत आणि निराकार स्वरूप हे शब्द उच्चारल्याने आपण स्वतःलाच त्या परमसत्तेच्या म्हणजेच दत्तगुरूंच्या चरणी पूर्णपणे समर्पित करतो श्रीपाद वल्लभ यात दत्त महाराजांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या नावाचा समावेश आहे त्यांच्या स्मरणाने आपल्या सर्व इच्छा आणि कामना पूर्ण होतात हा केवळ एक मंत्र नाही तर हे दत्त महाराजांना मारलेले एक प्रेमळ हाक आहे या मंत्रात इतकी ऊर्जा आहे की याचे शुद्ध उच्चार तुमच्या शरीरातील प्रत्येक नकारात्मकता खेचून घेतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू करतात मंत्राचे अद्भुत फायदे आणि महत्त्व या मंत्राच्या पठनाने तुम्हाला काय मिळेल याची एक छोटीशी यादी पहा शारीरिक वेदनांतून मुक्ती दीर्घकालीन आजार सांधेदुखी किंवा कोणत्याही प्रकारच्या शारीरिक व्याधींवर हा मंत्र औषधाप्रमाणे काम करतो मानसिक शांती चिंता नैराश्य भीती आणि तणाव दूर होऊन चित्त शांत होते कठीण परिस्थितीतून मार्ग तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एका चक्रविवाहात अडकला आहात तर हा मंत्र त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतो पितृदोष निवारण दत्तगुरू हे गुरु आणि पितर दोघांचेही स्वरूप आहेत या मंत्राच्या जपाने पितृदोष आणि इतर अदृश्य अडथळे दूर होतात ज्ञान आणि बुद्धीचा विकास विद्यार्थ्यांसाठी आणि निर्णय घेणाऱ्यांसाठी हा मंत्र एका वरदानासारखा आहे तुम्ही जेव्हा हा मंत्र एकाग्रतेने म्हणता तेव्हा तुम्ही दत्तगुरूंच्या नामस्मरणाच्या प्रवाहात सामील होता यामुळे तुमचा आध्यात्मिक स्तर उंचावतो आणि तुमच्या समस्या आपोआप सुटायला लागतात सोपे आणि अचूक मार्गदर्शन आता सर्वात महत्वाचा भाग हा अचूक उपाय कसा करायचा याची पद्धत अत्यंत सोपी आहे पण ती श्रद्धेने आणि नियमाने करणे आवश्यक आहे आवश्यक सामग्री काय आहे तर एक स्वच्छ आसन बसण्यासाठी तुपाचा दिवा शक्य असल्यास रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ नसल्यास हातांच्या बोटावर मंत्र पटणाची अचूक विधी वेळ सकाळी लवकर सूर्य उगवण्यापूर्वी किंवा संध्याकाळी संधी प्रकाशाच्या वेळी हा उपाय सुरू करा ठिकाण शांत आणि स्वच्छ आणि हवेशीर जागा निवडा संकल्प आसन ग्रहण करण्यापूर्वी हात जोडून दत्तगुरूंचे स्मरण करा आणि म्हणा हे दत्त महाराजा माझ्या या शारीरिक मानसिक आणि आर्थिक समस्येचे निवारण होण्यासाठी मी आजपासून तुमचा हा महामंत्र पठन करत आहे मला यश आणि शांती द्या पठन माळ घेऊन एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा महत्वाची ती दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा येथे महत्वाची गोष्ट म्हणजे मंत्र म्हणताना तुमच्या मनातील सर्व चिंता विसरून जा आणि आपले लक्ष केवळ मंत्राच्या उच्चारावर आणि दत्तगुरूंच्या स्वरूपावर केंद्रित करा किती दिवस उपाय करायचा तर तुम्ही किमान एकवीस दिवस किंवा शक्य असल्यास चाळीस दिवस न चुकता करा नैवेद्य पठणानंतर दत्तगुरूंच्या चित्रासमोर एक तुळशीचे पान आणि साखर ठेवून हात जोडून नमस्कार करा हा उपाय रोजच्या रोज न चुकता करा तुमच्या समस्येवर दत्तगुरूंचे लक्ष लागेल आणि तुम्हाला त्वरित सकारात्मक परिणाम दिसू लागतील आता इथे अंतिम आव्हान आणि निष्कर्ष काय आहे तर मित्रांनो देव तुमच्या आतच आहे फक्त त्याला जागृत करण्याची गरज आहे दत्तगुरूंचा हा महामंत्र म्हणजे तुमच्या आत्मिक शक्तीला दिलेली आहे शारीरिक वेदना असो किंवा आयुष्यातील कोणत्याही मोठ्या अडचणी या मंत्राच्या नियमित जपाने तुम्हाला एक अद्भुत आणि सकारात्मक ऊर्जा जाणवेल तर आजपासूनच हा दत्तगुरूंचा अचूक उपाय तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवा फक्त श्रद्धा ठेवा दत्तगुरू तुमच्या पाठीशी आहेत तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त